चल बघा, आज एकचल समीकरणातल्या प्रकारातलं हे उदाहरण आहे. याच्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे उदाहरण घेतलेले आपण आणि आतापर्यंत याची कधी आपण प्रॅक्टिस केलेली नाही. आज ह्या नवीन प्रकार आहे. प्रकार कसा आहे बघा. सुरुवातीला काय केलं आपण, ब्रॅकेटच्या बाहेर तीन संख्या घेतली आणि ह्या ब्रॅकेटच्या बाहेर सुद्धा 5 ही संख्या घेतलेली आहे. पण ह्या ब्रॅकेटच्या बाहेर आपण कोणतीच संख्या घेतली नाही आणि इथं 2/3 ही संख्या घेतली, अपूर्णांक संख्या. मग इथं तुम्हाला कशा प्रकारचं प्रक्रिया करायची हे समजणार आहे आज. त्यानंतर ह्या ब्रॅकेटच्या बाहेर आपण कोणतीही संख्या घेतली नव्हती आणि ह्या ब्रॅकेटच्या बाहेर आपण 3 आणि 5 घेतले होते, नुसते पूर्णांक पूर्ण संख्या घेतली होती. पण इथं पूर्ण संख्या आहे का? इथं पण ही पूर्ण संख्या नाही, इथं एका ठिकाणीच वापरलेले आपण, आणि इथं दोन ठिकाणी घेतलेलं आहे आपण. याला फरक कळंन का मग? आता थोडा प्रश्नामध्ये बराच बदल आहे आणि त्याची प्रॅक्टिस तुम्हाला सहजरित्या करता येईल. बघा आता ही प्रॅक्टिस तर झालेली आहे आपल्या या उदाहरणाची. कसं शिकवलेलं आहे बरं आपण हे, ब्रॅकेटच्या बाहेर जर संख्या असतील तर आपण काय करतो? गुणाकार करतो. काय करतो? गुणाकार. कारण ब्रॅकेटच्या बाहेर कशा चिन्ह असतं? डोळे पुढे गुणाकाराचं चिन्ह असतं, है की नाही? फुटा नाही. मग प्रत्येक ब्रॅकेटच्या बाहेर गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे ह्या संख्येनं सुद्धा ह्या संख्येला गुणाचं, ह्या संख्येनं सुद्धा या संख्येला गुणाचं, या संख्येनं सुद्धा ब्रॅकेटला गुणाचं. पण गुणत असताना वरच्या संख्येनं गुणाचं का खालच्या संख्येनं गुणाचं हा प्रश्न आहे महत्वाचा. आणि आपण बहुतेक परवादिवशी घेतलेलं आहे उदाहरण, समजून सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला. कसं समजून सांगितलं होतं हे आपण आता पुढं बघू. बघा पहिले काय करायचं आता, 3 2 ला गुणाचं काय होईल बरं मग, 3 2 ला गुणल्यावर 6x. नंतर ह्याच 3 कोणाला गुणाचं? 3 ला गुणाचं, 3 त्रिक 9. तुम्हाला मी हे उदाहरण सोडा सांगितलं, तुम्ही सोडलं का? तुमचं काय काय उत्तर आलं?
49 छेद 11.
49 छेद कोणाकोणाचं उदाहरण आलं हे उत्तर? बापरे, बऱ्याच जण झालं मग आज. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हे उदाहरण समजायला लागले आता.
हे उदाहरण तुम्हाला 5वी 6वी 7वी पासून 10वी पर्यंत आणि पुढं भविष्यात तुम्हाला आणखीन जर शिक्षण घेतलं तुम्ही BSc असो MSc असो तेव्हा सुद्धा हे उपयोगात पडतं. 5वी पासून बरं की गणित आपल्याला उदाहरण. हां, त्यानंतर तुम्ही काय केलं, 5 नी एक्स ला गुणला का, मग 5x लिहिलं का -5x लिहिलं? वा वा वा, ठीक आहे. बघा मग आता 3 दोन्ही म्हणजे तुम्हाला हे उदाहरण जास्त समजून सांगण्याची गरज नाही. तुमची अडचण कुठे निर्माण होणार आहे या प्रश्नात आणि त्या प्रश्नात. बर, 3 दोन्ही 3 त्रिक वजा 9. भक्ती सांगते फक्त वजा 9, बाकी सगळे नुसते 9 8 चिन्ह सही सांगतच नाही. कॅशेट टाकल्यासारखं बोलता तुम्ही. 5 नी एक्स ला गुणल्यावर आहे का, कोणाच तरी तोंडात आलं होतं 5x नुसतं. कोण होतं ते? गावतेच तोंडातून आलं वाटतं ते. खरं सांग गावते. मग मग काय घ्यायची आता? वजा 5x आणि 5 नी 8 ला गुणल्यावर 5 8 40. जर समजा विद्यार्थ्यांनो आपण काय केलं, इथं मायनस घेऊन बघितलं, एक उदाहरण घेऊन बघितलं आता. हां, -5 नी -x ला गुणायचं समजा, तर मायनस किती येऊ लागलं? मग दोनदा आल्यानंतर काय सांगितलेलं तुम्हाला? प्लस. म्हणजे 5 नी एक्स ला गुणल्यावर काय येईल? हा प्लस. आता तुम्ही काय करत जा, इथून पुढं मायनसची जशी संख्या सांगतात तशी प्लसची पण सांगत जा, म्हणजे मला कळन तुम्हाला कळू लागलं की नाही. आता समजा गणित आहे -3 गुणिले -2, तर काय उत्तर सांगता? +6. काय सांगायचं? आलं लक्षात? हं, आणि -5 गुणिले 4 काय उत्तर सांगता? 5 चौक -20. असं मायनस प्लस सांगत जा आणि प्लस पण सांगायचं. मायनस नी मायनसला गुणल्यावर काय आलं? प्लस आलं. -5 नी प्लसला गुणल्यावर काय येईल मग? मायनस 5 8. असे सुद्धा उदाहरणं येऊ शकतात तुम्हाला बाहेर मायनसचे. जयश्री येईन का नाही? सोडता येईन का तुम्हाला ते? भक्ती बर.
आता ह्या ब्रॅकेटच्या बाहेर संख्या नाही आहे का? नाही, पण ह्या ब्रॅकेटच्या बाहेर संख्या आहे. मग तुम्हाला मी ब्रॅकेटच्या बाहेर जर संख्या असेल किंवा नसेल तरी देखील ब्रॅकेटच्या बाहेर कशाचं चिन्ह असतं? गुणाकाराचं. कशाचं? आता गुणाकाराचं चिन्ह टाकलं मी इथं आणि इथं लिहिले 2/3. काय फरक आहे यात आणि यात? काहीच फरक नाही, फक्त आपण इथं जे गुणाकाराचं चिन्ह नव्हतं ती घेतलं इथं, बरोबर? मग आता सांगा बरं का कसं शिकवलेलं आहे तुम्हाला हे? हा गवते काय घ्यायचं याच्या खाली? बघा याला ताबडतोब लक्षात आलं याच्या 2/3 गुणिले 4m वजा 1च्या खाली घेऊन टाकायचा 1. सांगा गुणाकाराची क्रिया काय असती? वरच्या वरच्या संख्याचा गुणाकार, खालच्या खालच्या संख्याचा गुणाकार. सोपं आहे का नाही? मग तेच आहे ते गणित, आहे की नाही जयश्री? म्हणजे दोन्ही या संख्येला गुणाचं आणि तिन्ही या संख्येला गुणाचं, ठीक आहे. आता याच्या पुढं पहा, दोन्ही याला गुणल्यावर काय येणार? आपण गुणाकारच नाही करायचं त्याचा सध्या पुरता बरं का. आपण काय करू, 4m वजा 1 भागिले 3 1 3 करू आणि हे दोन ब्रॅकेटच्या बाहेर लिहू. कळलं की? दोन्ही याला गुणलं का आपण? नाही गुणलं, फक्त याला ब्रॅकेटमध्ये टाकलं आणि हे दोन बाहेर लिहिले आणि 3 1 3 केले, बरोबर? आणि त्याच्या पुढे हे संख्या लिहू लागलो मी आता, m वजा 3 भागिले या संख्येच्या खाली काय आहे का? 1 लिहून टाकायचं. काय आलं चिन्ह इथं मधात? आता बरोबर चिन्ह आलं काय करत असते? 3 याला गुणाचं आणि 1 याला गुणाचं, 1 याला गुणल्यावर काय येईल? ते चिन्ह. मग मला सांगा एवढी स्टेप करण्याऐवजी आपण इथं काय करू शकतो? कोण सांगतं? काहीच गरज नाही, एक सुद्धा घ्यायची गरज नाही. बरं आणखीन एक स्टेप सांगा. गरजच नाही. हे तीन स्टेप करण्याऐवजी आपण कोणती स्टेप घेऊ शकतो डायरेक्ट? काय कळलं तुम्हाला याच्यात? डायरेक्ट क्रॉस गुणाकार करू शकतो आपण. कसा? तिन्ही कोणाला गुणाचं तुम्हाला? एम वजा 3 ला गुणाचं, म्हणजे तिन्ही कोणाला गुणाचं तुम्हाला? एम वजा 3 ला गुणाचं आहे. दोन्ही कोणाला गुणाचं आहे? 4m वजा 1 ला, म्हणजे दोन्ही कोणाला गुणाचं आहे? 4m वजा 1 ला. कळलं का नाही? आता डबल पहा. हा, हे तर माहिती ना तुम्हाला, आता हे तर स्टेप कळली की? बरं ठीक आहे. दोन्ही कोणाला गुणाचं आहे?
तीननी एकला गुणाचं तिन्ही लिहून टाकले आपण. आता बरोबरचं चिन्ह आहे इथं, तीननी याला गुणाचं आहे ना, म्हणजे तीननी याला गुण ना, मग कळलं का? आता हे दोन्ही कोणाला गुणाचं? याला 4 एम वजा एकला, दोन्ही डायरेक्ट याला गुणाचं. हां, ही स्टेप डायरेक्ट ही येऊन जाती. काय स्टेप येऊन जाती बघा ही. आता ज्याला नाही कळलं ती पहा डबल एकदा. हां, तीननी कोणाला गुणाचं? या संख्येला, कारण बरोबरचं चिन्ह आहे की नाही इथं, म्हणजे तीननी याला गुणाचं. बघा 3 एम वजा 3 बरोबर, आणि दोन्ही कोणाला गुणाचं? या संख्येला, 4 एम वजा 1. बघा ही स्टेप आली आपली, आली का? ही स्टेप आली ती, लक्षात आलं? म्हणजे तीननी कोणाला गुणाचं आता? ह्या ब्रॅकेटला, आणि दोन्ही कोणाला गुणाचं? ह्या ब्रॅकेटला. मग तुम्ही ही स्टेप लिहिण्याऐवजी डायरेक्ट काय करू शकता पहा आता. डायरेक्ट बरं का, परीक्षेला सुद्धा करू शकता, तुमचा वेळ वाचन तेवढाच. डायरेक्ट गुण वापरून जाता असं लिहिण्याऐवजी, अशी स्टेप आता लिहिलेली जी स्टेप आहे ना आपण, ती लिहिण्याऐवजी डायरेक्ट गुणाकार करू शकतो आपण. सांगा, 3 एम ला गुणल्यावर 3 एम, 3 त्रिक 9 बरोबर. आता हा बेचक सोपं आहे की नाही? काय अवघड आहे? कळलं नाही सगळ्याला? आता आता कधी मला वाटतं परवा दिवशी घेतलेलं आहे आपण हे उदाहरण, आणि तुम्हाला समजून सुद्धा सांगितलं होतं. आता परत एकदा घेतलं मी, 3 याला गुणलं आणि 2 याला गुणलं. आता कळलं का? तसं हे आता आता त्याच्यापेक्षा थोडा अवघड आला ते, बरं का? आता तुम्ही म्हणता 4 इकडं गुणाचं, ह्या 4 इकडं गुणाचं आणि 5 याला गुणाचं. आता केलं नाही का आपण? 3 कोणाला गुणलं? ह्या ब्रॅकेटला. नाही कळलं? मग लक्ष सांगा मला, तुम्ही नुसतेच बसले तुम्ही. हां, 3 कोणाला गुणलं? एम वजा 3ला. 2 कोणाला गुणलं? हे सध्या 1 2 डोक्यात घेऊच नका. आता सांगा, 5 4 आहे, 4 कोणाला गुणाचं आणि त्या 5 कोणाला गुणाचं? आता कळलं? मग आता ह्या 1 2चा विचार करू आपण आता. बघा आता एकदा कसं सोडायचं. आता इथं समजून सांगतो मी खाली शॉर्टकटमध्ये थोडंसं नॉर्मल. 1 2 घेतलं मी पोराव, आणि इथं काय घेतलं? ए वजा 5.
बरं का? आता याच्या मधात दोघाच्या मधात काय चिन्ह असतं कळलं एवढं? आता 1/2 गुणाकारात चिन्ह ए वजा, आपण काय करू, लगेच हे घेऊ. हा, एक घेऊन टाकू लगेच. घेतलं एक, कळलं का? मग आता सांगा एक नी कोणाला गुणाचं? तेच येईन का नाही? ए वजा 5 आणि दोन्ही गुणल्यावर बे एक बे. पुढचं 5 नी याला गुणाचं आपल्याला आता मग 5 बरं का पोरं, हे लिहून टाकतो म्हणून तुमच्या लक्षात बसन. आपण 4 घेतलं याच्या खाली गुणिले, आता हे 6 ए वजा 2 भागिले 1 घेऊन टाकलो. कळलं का? नाही कळलं तुम्हाला? हे 5 4 गुणाकारात चिन्ह आणि संख्या घेतली एक त्याच्या खाली एक. हा, मग आता सांगा 5 नाही याला गुणल्यावर काय येईल? नाही नाही नाही, हे लिहून घ्या ना अगोदर. 6 पंचे बर, थांबा अगोदर अगोदर गुणू नका, मग तुम्हाला लक्षात बसेल अजून ते. हे पहा आता डबल एकदा समजून सांगतो मी. हे जसेल तसं घेतलं आपण खाली. हा, ब्रॅकेटच्या बाहेर काय असतं हे तर माहिती तुम्हाला. 1/2 गुणिले आणि ही संख्येच्या खाली एक लिहिलं आपण. हा, एक नी कोणाला गुणलं? ह्या संख्येला. दोन्ही कोणाला गुणलं? ह्या संख्येला. आता हा ब्रॅकेट त्याच्या समोर घेतला, हे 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 कळलं का आता? मग आता 5 नी 5 4 गुणिले 6 वजा भागिले 2, 2 भागिले 1, हे जसेल तसं लिहिलं. आता तुम्हाला माहिती आहे गुणाकारात चिन्ह आल्यावर ह्या संख्येने ह्या संख्येला गुणित असते आणि 4नी 1ला गुणित असते. मग आता 5नी ह्या संख्येला गुणाचं आहे आपल्याला, एवढं लक्षात घ्या तुम्ही. आता 5नी कोणाला गुणाचं आहे? 6 वजा 1ला. हा, आणि 4नी कोणाला गुणाचं आहे? 5ला. हे तर माहीत झालं ना तुम्हाला. तसं हे असतं, हे 1नी कोणाला गुणाचं? ए वजा 5ला. आणि 2नी कोणाला गुणाचं? याला गुणाचं, एकामेकाला गुणाचं. ध्यानात बसलं? गोंधळ झाला तुमचा. हे तर कळलं का आता? पहा डबल एकदा. हा, 5नी कोणाला गुणाचं? 6 ए वजा 2ला. 4नी कोणाला गुणाचं? कळलं एवढं? आता 1नी कोणाला गुणाचं? आता कळलं? आता मग ह्याच 2नी 6 ए वजा 2ला गुणाचं. कळलं का? खालच्या 4नी ह्या कंसला गुणाचं आणि खालच्या 2नी या कंसाला गुणाचं. कळलं का आता? नाही कळलं? अरे काय धंदे झाले तुमचे. पवार कळलं का तुला?
जर नाही कळलं समजा, आता पहा 2, आता इथं कशाचं चिन्ह आहे? बरोबरचं चिन्ह आहे. कशाचं आहे? बरोबर चिन्ह आल्यावर काय करतो आपण? म्हणजे दोन्ही कोणाला गुणाचं आहे? यांना गुणाचं आहे. यांना कोणाला गुणाचं आहे? हे बघ, मग दोन्ही कोणाला गुणाचं? हे 6 आहे वजा 2 दिसते की इथं. मग दोन्ही कोणाला गुणाचं सांगितलं मी तुम्हाला? आता कळलं का? नाही कळलं अजून? मग गुणात असताना दोन्ही ह्या 5ला पण गुणावं लागत आणि ह्या कंसाला पण गुणावं लागत, ध्यानात राहू द्या. हां, लक्षात राहील का? मग आपण काय करून घेऊ पहिले पहा, आता नीट लक्ष द्या परत एकदा. आता नाही कळलं थोडी मोठी स्टेप घेऊन टाकू आपण. 1 भागिले 2 गुणिले, नाही कळू लागलं तुम्हाला तर आपण काय करू लागलो, मोठी स्टेप सांगू लागलो तुम्हाला. एवढं तर कळलं असेल ना आता. 2 कस काय आले, कुठून आले आराध्या? असं का? एक आहे तिथं, किती आहे? कोणतीच संख्या नसल्यावर काय असतं? 1. बरोबर. सांगा आता 5 4 गुणिले 6 ए वजा 2 भागिले 1. आता सांगा बरं कस कस करायचं. एक नी वरच्या कंसाला गुणाचं म्हणजे काय येईल? ए वजा 5. दोन्ही कोणाला गुणाचं? बे एक, बरोबर. आता सांगा पुढं, 6 पंचे 30 ए. आता 5 नी 2 ला गुणाचं. खारी आणले का खायला, लपून लपून खायला? मग काय करू राहिला तू? घामाला काय तुला? 5 दोन्ही वजा 10, चिन्ह सांगा सांगितलेलं तुम्हाला मी. 4 नी कोणाला गुणाचं? 4 1. आता सांगा बरं, आता कशी स्टेप आली? आता बरोबर तर चिन्ह आलेलं आहे की नाही आता? हा, कसं करतो आपण बरोबर चिन्ह? 4 नी कोणाला गुणाचं? मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे डायरेक्ट, 4 नी कोणाला गुणाचं?
आलं नाही तेच? म्हणजे दोन स्टेप लिहिण्याची गरज होती का? पहिल्यांदा समजून सांगितलं नाही मी तुम्हाला. काय सांगितलं होतं इथं? ह्या तीननी ह्या कंसाला गुणाचं आणि ह्या दोन्ही ह्या कंसाला गुणाचं, मग ह्या चारनी ह्या कंसाला गुणाचं. आलं का ध्यानात? आता आता ह्या दोन्ही कोणाला गुणाचं आहे? ह्या याला गुणाचं आहे. मग ह्याला गुणित असताना वर जर संख्या असन तर ह्या दोन्ही ह्या पाचला पण आणि ह्या दोन्ही संख्याला पण गुणा लागेल. कळलं का? नाही कळलं? हा, आता पहा, दोन्ही पाचला आणि सहाला कसं गुणाचं आता? बे पंचे दैन सख, कळलं का? होईन का नाही असं? मग इथं पहा आता 30 नी 2 लिहिल्यावर काय येईल? आले का 60? काय होईल पहा, बे पंचे दोन्ही पाचला गुणलं, मग बे पंचे 10 झाले, दैन सख 60 झाले. बे न 30ला गुणल्यावर काय येईल? 60. आलं का नाही? तसं बे पंचे दहा दोन्ही 20 येईन, बेन दही आले का 20? म्हणजे ह्या दोन स्टेप लिहिण्याची गरज नाही कधी. आणि तुमचा वेळ वाचतो ना, ब्रॅकेटल्या गुणाकार चिन्हल्या भागिलेल्या, मग कधी कधी गुणाकार चुकतो, कधी चिन्ह चुकतो, हे सगळ्या याच्यातून तुम्ही मुक्त होता अशा टायमाला. सांगा आता हे स्टेप वाढले म्हणजे तुमची वेळ गेला वायाला त्याच्यातून. पण तुम्हाला एक समजण्यासाठी आपण हे सांगितलं, बरोबर? आता 4 ने कोणाला गुणाचं? येला 4 ये 4 पंचे, समजू राहिलं का? दोन्ही कोणाला गुणाचं? 30ला 60 ये, बेंदा ये 20, वजा 20 म्हणत जा. जोड्या लावा आता. हे बघा सगळा सोपं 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 उदाहरण सुरू झाले आपले आता. हे आपण खूप वेळा शिकवलं आहे की नाही? 6 एक्स जोडी कोण आहे आधी? हा, इकडं आल्यावर का होईल? आता 40 लिहायचे का 9 लिहायचे? 40 प्लस का मायनस आहे? चिन्ह बदलन का त्याचं? त्याची जोडी कोण आहे? इकडं आल्यावर का होईल? हे दोन्ही कसे चिन्ह आहे? प्लस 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 असल्यावर काय होत असती? 6 आणि 5. हे दोघा चिन्ह कोणते? कोणते? प्लस प्लस आल्यावर काय होत असती? 40 आणि 9 काय होते? ज्या संख्येला एक्स लागतो, चल लागतो, ती संख्या कुठं जाती? छेदस्थानी. 49 कुठं जाते?
हा, सोपं आहे की नाही? मुखपाठ झालं तुमच्या आधी. कधी कसं गणित येऊ द्या, तुम्ही सोडू शकता याला. आता बघा तुमचं उत्तर आहे सगळ्याचं. मग तसं हे बघा, आता मी तुम्हाला हे सोडून देतो, मग तुम्ही हे सोडून दाखवायचं मला आता. हा सांगा, 3 एमची जोडी 8 एम कोणत्या बाजूला आहे? उजव्या बाजूची संख्या डाव्या बाजूला आल्यावर चिन्ह बदलतं का? ते प्लस आहे का मायनस आहे? इकडं आल्यावर का होईल? 2ची जोडी कोण आहे? इथं लय जण चुकते बरं का. काय होतं माहिती का, बरोबरच्या पलीकडे 2 आहे आणि ते मायनस आहे, आणि आपल्याला काय वाटतं त्याच्या अगोदर 8 आहे आणि ते आणले आपण 2 बरोबरच्या जवळ, तर लगेच चिन्ह बदलून टाकते त्याचं. होतं बऱ्याच जणांना होतं असं होतं. कशामुळं? बरोबरच्या पासून 2 थोडे लांब आहे, मग आता 8 आहे, आता ते जवळ आले, मग त्याला काय वाटतं याची जागा बदलली. मग ती जागा बदलली का? हे उजव्याच बाजूला आहे आणि आपण कुठं लिहिलं, मग त्याचं चिन्ह बदलत नाही. याची जोडी कोण आहे? इकडं आल्यावर काय होईल?
अधिक 9.
अधिक 9. इकडं प्लस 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 होतं तेव्हा बेरीज केली, इकडं प्लस मायनस असल्यावर काय होईल? 3तून 8 जाते का? मग 8तून 3 काढायचे. वजा कशामुळे लावायचं याला? 8 ही काय आहे? मग तसं इकडं मोठं कोण आहे? 9चं चिन्ह काय येईल मग? कळलं फरक? इकडं मोठं 8 होते म्हणून वजा लावले. पवारला आणखीन कळत नाहीये. कळत का पवार तुला? इकडं मोठं कोण आहे
अधिक 9.
म्हणून चिन्हाला उत्तराला काय येईल? अधिक येईल. 9तून 2 गेले 7. यम बरोबर 7 छेद काय येईल इथं? 5. 5ला मायनस लावायचं. कळलं? तुम्ही ते करून दाखवा मला आता. सोडा, पटपट लिहायचं आता.